Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
विधान परिषदेचे माजी सभापती आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shivajirav deshamukha यांचं दुःखद निधन झालं आहे. विधान परिषदेचे माजी सभापती आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते shivajirav deshamukha यांचं निधन झालंय. ते चौऱ्याऐंशी वर्षाचे होते. मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. shivajirav deshamukha किडनीच्या आजाराने ग्रस्त होते. त्यांच्यावर गेल्या महिन्याभरापासून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. सांगली जिल्ह्यातील कोकरूड या त्यांच्या मूळ गावी उद्या त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. shivajirav deshamukha एकोणीसशे शहाण्णव आणि दोन हजार दोन मध्ये विधान परिषदेवर निवडून आले होते. विधान परिषदेचे सभापती असताना राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव प्रस्ताव आणला होता. त्यानंतर त्यांनी सभापती पद सोडलं. त्यापूर्वी एकोणीसशे सत्याऐंशी, एकोणीसशे पंच्याऐंशी, एकोणीसशे नव्वद मध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडून आले.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.